हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सहा जून वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दोन हजार चोवीस मधली शनी जयंती. त्याचप्रमाणे उद्या अमावस्या सुद्धा आहे आणि या अमावस्येला दर्श अमावस्या असं म्हटलं जातं. या दिवशी शनी जयंती आपण साजरी करत असतो. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच हा दिवस त्यांना समर्पित असतो. या दिवशी व्रत करून शनिदेवाची पूजा केली जाते. व्रत केल्यामुळे शनीची साडेसाती असणाऱ्यांना त्याचा त्रास हा कमी होतो आणि शनिदेवांची विशेष कृपा त्या व्यक्तीला प्राप्त होत असते. या दिवशी शनिदेवाला प्रिय असणाऱ्या वस्तू जसं की तेल, निळ्या रंगाची फुलं ही अर्पण केली जातात आणि त्यासोबतच या दिवशी अमावस्या सुद्धा आहे. तर अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे हा दिवस पितरांना सुद्धा समर्पित असतो. तर पितरांना या दिवशी तर्पण केलं जातं, पिंडदान केलं जातं आणि पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आता बरेच जण घाबरतात, अमावस्या हा दिवस त्यांना वाईट आहे आणि या दिवशी सगळ्या वाईटच गोष्टी घडत असतात असं त्यांना वाटत असतं. पण असं काही नाहीये, अगदी खरं आहे. अमावस्याचा दिवस जो आहे तर तो जितका वाईट आहे तितकाच तो चांगला सुद्धा आहे. जे लोक चांगले कर्म करतात त्यासाठी हा दिवस चांगला आहे आणि जे लोक वाईट कर्म करतात त्यांच्यासाठी हा दिवस वाईट आहे. कारण या दिवशी जे तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर ते आपल्या शत्रूंवरती तांत्रिक क्रिया करत असतात. कारण या दिवशी जेवढे तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात त्यांना त्यांच्या या तांत्रिक क्रियांमध्ये यश मिळत असतं आणि त्या तांत्रिक क्रियांचा प्रभाव जो आहे तर त्या व्यक्तीवरती लगेचच पडत असतो आणि म्हणूनच ते या प्रकारच्या तांत्रिक क्रिया या दिवशी करत असतात आणि म्हणूनच हा दिवस वाईट आहे असं बऱ्याच जणांना वाटतं. पण या दिवशी आपण जर काही विशेष उपाय केले तर आपल्या घरावरती कोणत्याही प्रकारच्या तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या उपयोगी ठरू शकत नाही, त्या सर्व फेल होतील आणि आपल्या कुटुंबामधील प्रत्येक व्यक्ती जी आहे तर त्याच्यावरती कोणत्याही प्रकारच्या तांत्रिक क्रियाचा हा उपयोग होणार नाही. तर बघा, या दिवशी सर्व काही गोष्टी घडत असतात, चांगल्या घडत असतात, वाईट गोष्टी सुद्धा घडत असतात, पण वाईट गोष्टींचा प्रभाव आपल्यावरती पडणार नाही आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला करायचा काही उपाय जो आहे तर तो मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. आंब्याच्या पानांचा हा उपाय जर आपण उद्याच्या दिवशी केला तर एका रात्रीतनं तुम्हाला चांगले दिवस यायला सुरुवात होतील. तुमच्या कुटुंबावर, घरावर कधीही वाईट शक्तींचा प्रभाव हा पडणार नाही. घरातील दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आंबा आणि आंब्याचं झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं मानलं जातं. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की या झाडाचं धार्मिक महत्त्व सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पानं जी आहेत तर ती अत्यंत शुभ अशी मानली जातात. या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंत सर्वांची पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा हा उपाय आपण लग्नामध्ये सुद्धा करत असतो. ज्या ठिकाणी मंडप घातला जातो तर त्या मंडपाच्या बाहेर आंब्याच्या पानांचे डहाळे जे आहेत तर ते लावले जातात. आता हे जे डहाळे आहेत तर ते आपण लावल्यामुळे ते लग्न जे आहे तर ते निर्विघ्नपणे पार पडत असतं. त्या लग्नावरती कुठल्याही प्रकारचा वाईट शक्तींचा किंवा संकटांचा परिणाम जो होत नाही आणि लग्नामध्ये जे वधूवर आहेत तर त्यांच्यावरती सुद्धा कुठल्याही प्रकारचं संकट, वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. त्या लग्नामध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे येत नाही, म्हणूनच ह्या आंब्याच्या पानांचा उपयोग केला जातो आणि या लग्नाच्या मंडपाला ही पानं लावली जातात. आता आंब्याच्या पानांच्या उपायामुळे आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात, अनेक समस्या, अनेक त्रास यातनं आपल्याला मुक्ती मिळते आणि आपलं भाग्य बदलण्यासाठी, वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा उपाय हा अतिशय प्रभावी ठरला जातो. आंब्याच्या पानांचा उपाय केल्यामुळे व्यक्ती कर्जातनं मुक्त होतो आणि त्यासोबतच अनेक संकटातून सुद्धा त्याची मुक्तता होत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, उद्याच्या दिवशी आंब्याची पानं जी आहेत तर ती तुम्हाला घरी आणायची आहेत. सात किंवा अकरा आंब्याची पानं तुम्हाला आणायची आहेत. आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याचं तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे. तोरण बनवल्यानंतर हळद कुंकू तुम्हाला मिक्स करून त्याचा जे टिळक आहे तर ते तुम्हाला या पानांवरती लावायचं आहे आणि या पानांचं तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. प्रत्येक अमावस्याला, पौर्णिमेला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे घरावरती तुमच्या आंब्याचं तोरण लावायचं आहे. अमावस्याच्या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि जेव्हा आपण असं तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा आपल्या घरावरती कुठल्याही प्रकारच्या वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. आपल्या कुटुंबातील सर्व सदस्य आहेत त्यांच्यावरती सुद्धा या वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. घरामध्ये कुठल्याही प्रकारची अदृश्य शक्ती, नजर दोष, बाधा किंवा काही करणी बाधा असेल, घरामधली अलक्ष्मी असेल तर ती घरातनं बाहेर जाते आणि यासारख्या वाईट गोष्टींचा प्रभाव सुद्धा आपल्या घरामध्ये पडत नाही. घरामध्ये अखंड लक्ष्मी राहते आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहते. त्याचबरोबर लक्ष्मी जी आहे तर ती जिथे अलक्ष्मी असते तिथे माता लक्ष्मी कधीच येत नाही आणि म्हणूनच आपल्याला आधी आपल्या घरातनं अलक्ष्मी बाहेर काढायची आहे आणि तेव्हाच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते. आणि म्हणूनच प्रत्येक अमावस्येला असं तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे.
लावल्यानंतर फक्त तुम्हाला दोन दिवसच हे तोरण ठेवायचं आहे आणि लगेचच तुम्हाला ते काढून टाकायचं आहे. कारण सुकलेल्या तोरण तोरण जे आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवू नका. फ्रेश असतानाच त्याला तुम्हाला तुमच्या घरावरती ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये तेवढीच पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता येत असते. पण ते जेव्हा सुकतं तेव्हा त्या तिथे नकारात्मकता सुद्धा तिथूनच येत असते आणि म्हणूनच तीन दिवसांमध्ये किंवा दोन दिवसांमध्ये तुम्हाला हे काढून टाकायचं आहे. निर्माल्यामध्ये सुद्धा तुम्ही काढून टाकून देऊ शकता. सकाळी तुम्हाला लावायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. आता यानंतर पुढचा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, मतभेद, कलह होत असेल किंवा आजारपण असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आंब्याचं पान टाकायचं आहे. तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. उजव्या हाताच्या करंगळीच्या जवळचं जे बोट आहे म्हणजे अनामिका जे जवळचं जे बोट आहे तर ते तुम्हाला पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि एक वेळेला तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आता हे अभिमंत्रित झालेलं पाणी हे तुम्हाला तुमच्या घरामध्ये आंब्याच्या पानाने शिंपडायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जे व्यक्ती आहे तर त्या प्रत्येक व्यक्तीवरती सुद्धा तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी हे तुम्हाला दुसऱ्या दिवशी थोडं थोडं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्ही स्नान करायचं आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती चिडचिड करत असेल, सतत आजारी पडत असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी असतील आणि पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, भरपूर कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि ही पानं तुम्हाला एकावर एक ठेवून पांढऱ्या धाग्याने जो धागा असतो तर त्या कच्च्या धाग्याने तुम्हाला बांधायचे आहेत. यानंतर हे पान तुम्हाला मधामध्ये बुडवायचं आहे. पूर्ण पान तुम्हाला मधामध्ये बुडवण्याची गरज नाही, अगदी थोडंसं जरी तुम्ही अगदी बुडवलं तरीही चालेल. हे पानं घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि अशोक सुंदरीची जिथे जागा असते तिथे जाऊन तुम्हाला अर्पण करायचं आहे. या उपायामुळे तुमच्या पैशाच्या संबंधित ज्या काही समस्या असतील तर त्या संपूर्णपणे दूर होतील. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद आणि लक्ष्मी नांदेल. तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतील आणि सतत तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागत असेल, कामामध्ये अडथळे येत असतील तर तुम्हाला आंब्याच्या झाडाच्या मुळांना खाली पाणी अर्पण करायचं आहे. तर बघा, दररोज सुद्धा तुम्ही करू शकता किंवा शनिवारी गुरुवारी सुद्धा तुम्ही जल हे अर्पण करू शकता. जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला आंब्याच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. या उपायाने आपल्या सर्व यशाचे मार्ग हे खुले होतील. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होईल. तर अशा पद्धतीने सांगितलेले छोटे छोटे उपाय तुम्हाला नक्कीच करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.